नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
अरे कुलगुरू, तुम एक काम करो, खुर्ची छोड़ो, आराम करो. मित्र हो, आज जो आपला संघर्ष चालू आहे हॉस्टेल मिळण्यासाठी, हा संघर्ष आपल्या बहुजनांना नवा नाही आहे. इथल्या व्यवस्थेनं आपल्याला कायम दुर्लक्षित ठेवलेलं आहे. आजही आपल्यावर आपल्या हक्क मागण्याची वेळ येते, यासारखी वाईट बाब असू शकत नाही. जय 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 भीम, जय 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 भीम. या ना, या. नाही कुणाच्या बापाचं, अरे नाही कुणाच्या बापाचं. विद्यापीठ आहे, आमचा हक्क आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मिळेल आपल्याला. त्यामुळे आपल्याला ते हॉस्टेल जर वापरायला मिळालं तर आपले बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळे आणि अजून एस टी डिपार्टमेंटकडे मला माहिती मिळालेली आहे की मुलांचे अजून दोन हॉस्टेल प्रपोजल्स आहेत, म्हणजे नवीन हॉस्टेलचे प्रपोजल. मुली मुलींच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर मुलींचं जे दहा नंबरचं हॉस्टेल आहे त्याचं एक्सटेन्शनचं काम ऑलरेडी चालू झालेलं आहे. त्यामुळे काही दिवसामध्ये एक्सटेन्शन पूर्ण झाल्यानंतर तिथली पण कॅपॅसिटी वाढणार आहे. त्यामुळे मुलींची सुद्धा समस्या काही प्रमाणात आपण सॉल्व्ह करू शकतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.